संजय राऊत म्हणतायत हा फ्रॉड आहे, पण आम्ही म्हणतो संजय राऊत गॉड आहे. म्हणजे संजय राऊत जे आहे ते राजकारणामधले गॉड आहे. ते ते आता ते ते त्यांचं सगळ्यांचं चाललेलं आहे. माननीय मल्लिकार्जुन खरगे म्हणतायत की आमच्या दोनशे पंच्याण्णव जागा येणार आहेत, आमचाच प्रधानमंत्री होणार आहे. ठीक आहे, तुमचा झाला तर आम्ही त्यांचं स्वागत करण्यासाठी येऊ, परंतु जे एक्झिट पोल जे रिपोर्ट आहे ते सगळे खोटे आहेत असं म्हणता येणार नाही आहे. काय थोडा बदल त्यामध्ये मागे पुढे असतोही. ज्या लोकांची त्यांनी चर्चा केलेली असते ते मतदार अनेक वेळेला त्या एका बाजूचे असतात असंही असू शकतं आहे, परंतु एक्झिट पोल जे असतात ते सगळे एकदम खोटे असतात असं अजिबात नाही. त्यामुळं संजय राऊत यांच्या मताशी मी सहमत नाही. संजय राऊत यांनाच वाटत होतं की त्यांना त्यांनाच महाराष्ट्राचं मुख्यमंत्री बनायचं होतं, परंतु सामनाचं संपादक एवढं मोठं आहे की ते मुख्यमंत्रीपेक्षा पेक्षा मोठं आहे. त्यामुळं सामनाचं संपादक सोडून त्यांना मुख्यमंत्री मागचं व्हायचं होतं. पण आता जर एक्झिट पोल जर असे आले किंवा उद्या चार जूनला खरोखर मतमोजणीनंतर जे आकडे येतील ते आकडे पाहिल्यानंतर संजय राऊतचे डोळे एकदम ब बंद होतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे काय आमदार जे आहे ते आमदार काँग्रेसमध्ये जाणार आहेत. पण त्यांना माझं निवेदन आहे की त्यांनी काँग्रेसमध्ये न जाता त्यांनी आर पी आयमध्ये आलं पाहिजे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षामध्ये जर निवडून येण्याची कॅपॅसिटीचे जर आमदार आले तर त्यांना ब तिकीटं पुढच्या निवडणुकीमध्ये मिळवून देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. त्यामुळे त्यांनी आर पी आयमध्ये यावं अशी आपल्याला विनंती आहे, त्यांना विनंती आहे. पण अजून काय अशा त्या ऐकू बातम्या आहे ते तर नक्की राष्ट्रवादी लोक तिकडे जाणार आहेत की नाही मला माहीत नाही आहे.
पण सर, मुळात त्यांचे प्रांताध्यक्ष जे प्रदेशाध्यक्ष आहेत jayant patil हेच थेट पक्ष प्रवेश करतील अशी चर्चा आहे. जर मग jayant patil तुमच्या पक्षात आले, जसं तुम्ही म्हणता की त्यांनी तुमच्या पक्षात, तर त्यांना नेमकं पद काय असणार?
आमच्या पक्षात आले तर त्यांना महाराष्ट्राचा अध्यक्ष करू आम्ही. त्यामध्ये.